बातमी Prakash आंबेडकरांच्या वक्तव्यासंदर्भातली आहे. लोकांना देश हवा आहे की धर्म असा सवाल Prakash Ambedkar यांनी उपस्थित केला. वंचितला सोबत न घेतल्यानं महाविकास आघाडीचं नुकसान झाल्याची टीका देखील Prakash Ambedkar यांनी मविआ नेत्यांवर केली आहे. Prakash Ambedkar वंचित बहुजन आघाडीच्या अध्यक्षपदी त्यांची निवड करण्यात आली आणि कार्यकारिणीमध्ये या संदर्भातला निर्णय घेण्यात आला. त्यावेळी बोलत असताना त्यांनी ही टीका केली आणि हा सवालही केला. दरम्यान या संदर्भात Prakash Ambedkar यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंदारे यांनी, पाहूयात.
काय नेमकी भूमिका आहे? आपण ईव्हीएम विरोधामध्ये लढा देत आहे, स्वाक्षरी अभियानापासून सुरुवात झाली आहे.
मी असं म्हणेन की लोकांनी फार मोठी चूक केली असं मी त्या ठिकाणी म्हणणार आहे. त्यांना खऱ्या अर्थाने लोकशाही पाहिजे की न पाहिजे याचा त्यांनी विचार करणं हा महत्त्वाचा भाग आहे. देश महत्त्वाचा की धर्म महत्त्वाचा याचा असताना ठरवलं पाहिजे. दुर्दैवाने मी असं म्हणेन की स्वतःला जो असणारा कट्टरपंथी हिंदू म्हणतोय त्याचा त्याच्या धर्मावरती विश्वास आहे का याच्याबद्दल मला असणारा शंका आहे. कारण शेवटी राज्यसत्ता हा धर्म वाढवत नाही किंवा टिकवत नाही. प्रत्येक कुटुंब धर्म टिकवायचा की न टिकवायचा हा त्याच्यातला भाग आहे. स्वतःच्या घरातला देवारा मी जर काढणार नसेल तर मग धर्म धोक्यात कसा आला? आज जो आहे मी असं म्हणेन की गेल्या 2000 वर्षाची गुलामी, देशावरची गुलामी ही आली का याचा इथला मिडल क्लास विचारच करायला तयार नाहीये.
प्रफुल्ल खंडारे, Jai Maharashtra News, Buldhana.